नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे फोर्थ स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे logical reasoning. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
चला तर मग मित्रांनो, क्वेश्चनला सुरुवात करूया. Question number eleven, how many lines of symmetry does the given figure have? Okay, बघा, दिलेली ही जी फिगर आहे या फिगरमध्ये अशा आपण किती लाईन्स ड्रॉ केल्या की त्यामुळे आपल्याला मिळणारी डायग्राम ही सिमेट्री डायग्राम मिळेल. ओके, बघा, जर सगळ्यात अगोदर आपण व्हर्टिकल लाईन देऊन पाहूया. जर व्हर्टिकल लाईन्स दिली आपण, ही फिगर ह्या फिगरवरती प्लेस केल्यानंतरून आपल्याला सिमेट्रिक फिगर मिळते आहे का? नाही, कारण की याचा जो पोर्शन आहे हा वरचा ग्रीन पोर्शन आहे आणि याचा पोर्शन खालचा ग्रीन पोर्शन आहे, तर तो मॅच नाही होत आहे. ओके, म्हणून व्हर्टिकल लाईन दिल्यावरती आपल्याला सिमेट्री डायग्राम मिळणार नाही. हॉरिझॉन्टल डायग्राम देऊन हॉरिझॉन्टल लाईन काढून पाहूया. बघा, ही वरची फिगर जर आपण खाली मॅच केली, इथून आपण फोल्ड केलं आणि वर हे वरचं टोक या खालच्या टोकावर मॅच केलं तर आपल्याला सिमेट्री डायग्राम मिळेल का? नाही. सेम ग्रीन पोर्शन या ठिकाणी येईल आणि व्हाईट पोर्शन या ठिकाणी येईल. मॅच होते आहे का डायग्राम? नाही. जर सपोज आपण या डायरेक्शनने एक <clears throat> line draw केली आणि इथून डायग्राम फोल्ड करून जर आपण ह्या ही वरची डायग्राम ह्या खालच्या डायग्रामवरती मॅच केली तर आपल्याला सिमेट्री डायग्राम मिळते. बघा, ग्रीन कलरवरती ग्रीन कलर येणार आहे, हे ब्लँक स्पेसवरती ब्लँक स्पेस, ब्लँक स्पेसवर ब्लँक स्पेस आणि ग्रीन कलरवर ग्रीन कलर येईल, स्काय ब्ल्यूवर स्काय ब्ल्यू. ओके, म्हणजे जर आपण ही एक लाईन ड्रॉ केली तर आपल्याला सिमेट्रिक डायग्राम मिळेल. ओके, पुन्हा आपण जर अशी एक डाय लाईन ड्रॉ केली तर आपल्याला पुन्हा मिळणारी डायग्राम कशी मिळेल? सिमेट्री डायग्राम मिळेल. म्हणजे जर आपण ह्या क्रॉसमध्ये टू लाईन्स ड्रॉ केल्यावरती आपल्याला मिळणाऱ्या डायग्राम्स कशा मिळतील? सिमेट्री. तर मग किती लाईन्स ड्रॉ केल्यावरती आपल्याला सिमेट्री डायग्राम मिळते आहे? टू लाईन्स ड्रॉ केल्यावरती. ओके, ऑप्शनमध्ये आन्सर आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Question number twelve, if notebook is called bag, bag is called diary, diary is called pencil and pencil is called eraser, then we kept our books in.
Okay, तर आपण काय म्हटलेलं आहे? बुक्स कुठे ठेवतो? We kept our books. आपले बुक्स कुठे असतात? बॅगमध्ये असतात. आपलं आन्सर काय येईल? बॅगमध्ये बुक्स असतात. पण बॅगला काय म्हटलेलं आहे? Bag is called diary. तर आपलं करेक्ट ऑप्शन काय येईल मग? डायरी. ऑप्शनमध्ये आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirteen. Which of the following figure will continue the given series? Okay, या ठिकाणी आपल्याला काय एक फिगर दिलेली आहे आणि ती कंटिन्यू रोटेट होते आहे आणि त्याच सिरीजमध्ये ती या ठिकाणी एक मिसिंग प्लेस दिलेली आहे, त्याच सिरीजमध्ये ती रोटेट होते आहे आणि या मिसिंग प्लेसवरती कोणती फिगर येईल ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. ओके, बघा या ठिकाणी हा जो एक लाईन सेगमेंट दिलेला आहे हा पुढच्या डायग्राममध्ये बघा कोणत्या डायरेक्शनला फिरलेला आहे. याचं फेस कुठे आहे? नॉर्थकडे. नॉर्थकडून तो कुठे फिरलेला आहे? वेस्टकडे पुढच्या डायग्राममध्ये. म्हणजे कोणत्या डायरेक्शनला फिरला आहे तो? Anti clockwise. Anti clockwise डायरेक्शनला फिरला आहे. आणि हा जो दिलेला ॲरो आहे ह्या ॲरोचं फेस कुठे गेलेला आहे बघा, याचं फेस कुठे आहे सध्या? ईस्टकडे. ईस्टकडून तो कुठे गेलेला आहे पुढच्या डायरेक्शनमध्ये? साऊथकडे. म्हणजे हा कोणत्या डायरेक्शनला फिरला? क्लॉकवाईज. बघा ह्या फिगरमधून तो पुढच्या फिगरमध्ये पण सेम ह्याच डायरेक्शनने फिरतायत ते दोघं. बघा या ठिकाणी हा जो लाईन सेगमेंट आहे तो अँटी क्लॉकवाईज फिरलेला आहे. कुठे गेला तो? वेस्टकडून साऊथकडे आणि ॲरो साऊथकडून वेस्टकडे, म्हणजे ॲरो क्लॉकवाईज फिरतो आहे. ओके, तर या डायग्रामच्या पुढची डायग्राम आपल्याला शोधायची आहे. ॲरो कसा फिरतो आहे? Clockwise direction. ॲरोचं फेस कुठे आहे? नॉर्थकडे. तो आता कुठे जाईल? ईस्टकडे. ॲरोचं फेस कुठे असेल? ईस्टकडे. आणि हा जो लाईन सेगमेंट आहे हा कसा फिरतो आहे? Anti clockwise direction. Okay, त्याचं फेस कुठे आहे सध्या? ईस्टकडे. तो ईस्टकडून अँटी क्लॉकवाईज फिरायचं म्हटलं म्हणजे तो कुठे जाईल? नॉर्थकडे. तर आपल्याला पुढची मिळणारी ही जी मिसिंग फिगर आहे ती ह्या अशा फॉर्ममध्ये मिळेल. ऑप्शनमध्ये आहे का अशी फिगर? येस, या ठिकाणी ऑप्शन बीमध्ये दिसते आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number fourteen. In a certain code language panel is written as this this and table is written as this this. Then how will planet will sorry be written in the same code language. Okay, बघा या ठिकाणी आपल्याला कोड लँग्वेज दिलेली आहे. काय दिलेली आहे कोड लँग्वेज? आपल्याला लेटर विचारला आहे P L A N T, plant, P L A N T. P बघा पहिल्या लेटरमध्ये पी दिसतो आहे आणि त्यासाठी कोणता सिम्बॉल यूज केला आहे? ॲट the rate. या ठिकाणी काय येईल? At the rate. त्यानंतर पहिल्या लेटरमध्ये एल दिसतो आहे, त्याच्यासाठी कोणता सिम्बॉल यूज केला आहे? Question mark. Second लेटरमध्ये पण एल दिसतो आहे, लास्टकडून सेकंड लेटर आहे, त्यासाठी पण कोणता सिम्बॉल आहे? Question mark. दोघांमध्ये सेमच आहे. ओके, म्हणजे एलसाठी कोणता सिम्बॉल आला? Question mark. त्यानंतर ए, ए सेकंड लेटर आहे, सेकंड लेटरमध्ये कोणता सिम्बॉल आहे? एस. ओके, त्यानंतर एन, एन लेटरसाठी थर्ड नंबरचा symbol hash. T, T second वर्डमध्ये आहे, पहिलंच सिम्बॉल, पहिलंच लेटर आहे, पहिलाच सिम्बॉल येईल पर्सेंटेज. ओके, बघा आता आपल्याला जो दिलेला वर्ड आहे त्याच्यासाठी आपल्याला हा ही कोड लँग्वेज मिळालेली आहे, हा कोड मिळालेला आहे. ऑप्शनमध्ये असा कोड कुठे दिसतो आहे तो आपला ऑप्शन असणार आहे करेक्ट ऑप्शन. ऑप्शन बी दिसतो आहे, option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number fifteen. If the day before yesterday was Thursday, then what day will be five days after today? Okay, बघा काय सांगितलेलं आहे. If the day before yesterday was Thursday, today, टुडेच्या मागचा गेलेला दिवस काय असतो? येस्टरडे. आणि येस्टरडेच्या अगोदरचा दिवस म्हणजे काय असतो? Before yesterday. Okay, today नंतर येणारा काय असतो? टुमारो. ओके, बघा काय विचारलेलं आहे. If the day before yesterday was Thursday, yesterday before was Thursday म्हणजे या दिवशी, या दिवशी काय वार आहे? थर्सडे.
या दिवशी थर्सडे आहे. Then what day will be five days after today? Today's नंतर फाईव्ह डेज, पाचव्या दिवशी कोणता वार असणार आहे ते आपल्याला काढायचं आहे. बघा, आपल्याला काय दिलेलं आहे? बिफोर येस्टरडे थर्सडे आहे. थर्सडेच्या पुढचा दिवस काय येईल? फ्रायडे, सॅटरडे. आजचा दिवस काय आहे? सॅटरडे. सॅटरडे नंतर पाच दिवसांनी कोणता डे येईल ते काढायचं आहे. सॅटरडेपासून पुढे आपल्याला फाईव्ह डेज ॲड करायचे आहेत. संडे, मंडे, ट्यूजडे, वेनसडे आणि थर्सडे. तर पाच दिवसांनी कोणता वार येईल मग? थर्सडे. बघा, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर थर्सडे? ऑप्शनमध्ये आन्सर दिलेलं नाही आहे. आपले या ठिकाणी दिलेले ऑप्शन्स चुकलेले आहेत. आन्सर थर्सडेच येतं. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number sixteen. Select the word that can not be form from the letter of the given word. Okay, या ठिकाणी आपल्याला एक वर्ड दिलेला आहे आणि त्या वर्डमध्ये काही लेटर्स आहेत. असा कोणता ऑप्शन आहे की त्यांच्या दिलेल्या या वर्डमधल्या लेटर्सपासून तयार होत नाही आहे? ओके, बघा, ऑप्शन एमध्ये काय दिलेलं आहे वर्ड? टायटल. आपल्याला अल्टिट्यूड हा वर्ड दिलेला आहे. याच्यातले सगळे लेटर्सचा यूज ह्या वर्डमध्ये होतो आहे, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. आपल्याला काय सिलेक्ट करायचं आहे? Select the word that can not be form. कोणता वर्ड तयार होत नाही आहे या दिलेल्या लेटर्समधून. डेल्टा. डेल्टामध्ये असलेले सगळे लेटर्स या वर्डमध्ये प्रेझेंट आहेत. ऑप्शन सी चेक करूया. डायस. या ठिकाणी जे लेटर्स आलेले आहेत यात सी हा लेटर आलेला आहे, पण आपल्याला दिलेल्या वर्डमध्ये सी हा लेटर नाही आहे. तर आपल्याला असाच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे की कोणता वर्ड तयार होत नाही आहे दिलेल्या वर्डमध्ये असलेल्या लेटर्सपासून. तर आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number seventeen. Study the given arrangement carefully and answer the following questions. Question number seventeen. If all the vowels are removed from the given arrangement, then which letter is third to the right of fourth letter from the left end? Okay, सगळ्यात अगोदर काय सांगितलेलं आहे? दिलेली ही जी गिवन अरेंजमेंट आहे त्याच्यातून सगळे ओव्हल्स आपल्याला रिमूव्ह करायचे आहेत.
वोवल्स कोणते सगळ्यांना माहिती आहे, A E I O U. Okay, दिलेल्या अरेंजमेंटमधून मी सगळे वोवल्स रिमूव्ह केलेले आहेत. Then which letter is third to the right of fourth letter from the left end? बघा काय सांगितलं आहे, लेफ्ट एंडकडून फोर्थ लेटरच्या राईट साईडचा तिसरा लेटर कोणता? बघा ही आहे आपली क्यूची लेफ्ट आणि ही साईड आहे राईट. ओके, आता काय सांगितलं आहे, लेफ्ट एंडकडून फोर्थ लेटर, लेफ्ट एंडकडून फोर्थ लेटर कोणतं आहे? One two three four. T. T हे जे लेटर आहे हे काय आहे, लेफ्ट एंडकडून फोर्थ लेटर आहे. आणि हा जो टी लेटर आहे ह्या टी लेटरच्या राईट साईडचा तिसरा लेटर कोणता? टी लेटरच्या राईट साईडचा. आता टी लेटरचा लेफ्ट हा येईल आणि राईट साईड ही येईल. ओके, तर ह्या टी लेटरच्या राईटकडून तिसरा लेटर काढायचा आहे आपल्याला, तिसरा लेटर कोणता ते फाइंड आउट करायचं आहे. तर यू हा तर रिमूव्ह केलेला आहे आपण, म्हणून आर हा लेटर काय येईल, वन टू थ्री. तर थ्री नंबरचा लेटर कोणता मिळाला मग आपल्याला, व्ही. ओके, टी ह्या लेटरपासून राईट साईडला तिसरा लेटर व्ही मिळतो आहे. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का व्ही? येस, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये आन्सर दिसत आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eighteen. How many such consonants are there in the given arrangement, each of which is immediately followed as well as preceded by the vowel? Okay, बघा क्वेश्चनचा मिनिंग लक्षात घ्या. दिलेली ही जी गिवन अरेंजमेंट आहे ह्या अरेंजमेंटमध्ये असे किती कन्सोनंट्स आहेत की which is immediately followed as well as preceded by a vowel. म्हणजे वोवलला असे किती कन्सोनंट्स आहेत, कन्सोनंट्स, ओके, कन्सोनंट्स आहेत की त्याच्या अगोदर वोवल येतो आहे, त्याच्या अगोदर वोवल आणि त्या कन्सोनंटला इमिजिएटली वोवल्सच फॉलो करतो आहे, या कन्सोनंटला वोवल फॉलो करतो आहे. म्हणजे या ठिकाणी मध्ये कन्सोनंट आणि आजूबाजूला वोवल्स असे दिलेल्या अरेंजमेंटमध्ये किती कन्सोनंट्स आहेत ते आपल्याला काउंट करायचं आहे. म्हणजे लक्षात आलं का काय करायचं आहे? मध्ये कन्सोनंट आणि त्याच्या आजूबाजूला वोवल्स पाहिजे आहेत आपल्याला. ओके, बघा चेक करूया. कन्सोनंट आहे, याला फॉलो कन्सोनंटला वोवल फॉलो करतो आहे पण प्रिसिडेड वोवल नाही आहे, म्हणून हे येणार नाही. बघा हा पण कन्सोनंट आहे, त्याला वोवल फॉलो करतो आहे, इमिडिएटली फॉलो करतो आहे, पण ह्या कन्सोनंटला प्रिसीड वोवल नाही आहे, म्हणून हे पण येणार नाही. बघा हा क्यू कन्सोनंटला इमिडिएटली वोवल फॉलो करतो आहे पण प्रेसिडेड ह्या कन्सोनंटच्या प्रेसिडेड वोवल प्रेझेंट आहे का? नाही, म्हणून हे पण येणार नाही. बघा या ठिकाणी आपल्याला एस हा काय आहे? कन्सोनंट, याला इमिडिएटली you you काय आहे? वोवल, इमिडिएटली वोवल फॉलो करतो आहे आणि ह्या कन्सोनंटच्या प्रेसिडेड वोवल आहे. आय हा पण काय आहे? वोवल आहे. म्हणजे ही एक पेअर मिळाली, हा एक कन्सोनंट मिळाला आपल्याला. अजून असे कुठे आहेत का दिलेल्या अरेंजमेंटमध्ये? नाही, फक्त हा एकच असा कन्सोनंट आहे की त्या कन्सोनंटला इमिडिएटली वोवल फॉलो करतो आहे आणि त्याच्या प्रेसिडेडला पण वोवल प्रेझेंट आहे. ओके, तर एकच पेअर आहे अशी. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number nineteen. In which of the following figure the given figure is exactly embedded as one of its part? Okay, या ठिकाणी आपल्याला एक पार्ट दिलेला आहे आणि तो ऑप्शन्समध्ये आपल्याला काही फिगर्स दिलेले आहेत, तर त्या कोणत्या फिगरमध्ये हा पार्ट मॅच होतो आहे, एक्झॅक्टली एम्बेडेड होतो आहे, ती अशी कोणती फिगर आहे तो आपल्याला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बघा ह्या फिगरमध्ये ही हा पार्ट मॅच होतो आहे का? नाही. या फिगरमध्ये हा पार्ट मॅच होतो आहे का? आहे, पण ही जी लाईन आहे ही कशी आहे? स्ट्रेट. आपल्याला या ठिकाणी या दिलेल्या पार्टमध्ये ही जी लाईन आहे ही कशी आहे? कर्व शेपमध्ये आहे, म्हणून ऑप्शन बी पण नाही येणार, ऑप्शन ए पण नाही येणार. ऑप्शन सीमध्ये दिसते आहे का? हो, येस. बघा या ठिकाणी हाफ सर्कल आणि ही कर्व लाईन दिसते आहे, ओके, म्हणजे ऑप्शन सीमध्ये दिलेली जी फिगर आहे त्या फिगरमध्ये हा जो गिवन पार्ट आहे तो एम्बेडेड होतो आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty. How many possible combination of one mobile phone and one mobile cover can be form from the given mobile phones and mobile covers? Okay, बघा आपल्याला काय काढायचं आहे, असे किती कॉम्बिनेशन्स पॉसिबल आहेत की एक मोबाईल फोन आणि एक मोबाईल कवर. बघा मी मोबाईल्सला लेबलिंग करून घेते. M one, M two, M three, M four आणि M five. Total number of mobiles किती आहे? फाईव्ह. ओके, कवर्स किती आहेत? सिक्स. त्यांना पण मी लेबलिंग करून घेते. C one, C two, C three, C four, C five and C six. तर बघा पहिला जो मोबाईल आहे त्या पहिल्या मोबाईलला मी पहिलं कवर लावू शकते, हे एक पॉसिबिलिटी येऊ शकते. हे एक combination, mobile one cover one, पहिलं कवर. पहिल्या मोबाईलला मी दुसरं कवर पण लावू शकते, ही पण दुसरी पॉसिबिलिटी आहे. तसंच मी पहिल्या मोबाईलला तिसरं कवर पण लावू शकते. अशा किती पॉसिबिलिटीज येतील मग? C four, C five, C six. Six covers आहेत ना, मी एका पहिल्या मोबाईलला सगळे कवर्स लावू शकते, ही एक पॉसिबिलिटी झाली. त्यानंतर सेकंड मोबाईलला पण आपण तसंच करू शकतो. मोबाईल दुसरा आहे त्याला पहिल्या मोबाईलचं कवर पहिलं कवर लावू शकतो, दुसऱ्या मोबाईलला दुसरं कवर पण लावू शकतो. तर पहिल्या एका मोबाईलसाठी किती पॉसिबिलिटीज मिळाल्या मला? सिक्स. असे किती मोबाईल्स आहे? फाईव्ह मोबाईल्स आहेत. तर फाईव्ह मोबाईल्सला मी वेगवेगळ्या प्रकारे सिक्स कवर्स लावू शकते. अशा किती पॉसिबिलिटीज मिळतील असं जर काउंट करत करत गेलं फाईव्ह मोबाईलसाठी, तर पहिल्या मोबाईलसाठी सिक्स, दुसऱ्या मोबाईलसाठी सिक्स, तिसऱ्या मोबाईलसाठी सिक्स, फोर्थ मोबाईलसाठी सिक्स, फाईव्ह मोबाईलसाठी सिक्स. म्हणजेच काय करावं लागेल? Six multiply by five. तर असे किती कॉम्बिनेशन्स मिळतील मग आपल्याला? सिक्स फाय जा थर्टी, थर्टी कॉम्बिनेशन्स मिळतील. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल.
Thanks for watching video. अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.